आम्ही पहिलेच भिकारी आहे आणि आमच्याच भिकार चोटमध्ये घुसायला लागले, मग तुम्ही कोणते करोडपती? हे पहिलं काय म्हणायचं मराठा आणि OBC, हे काही नाही. आता सरसकट OBC झाले, आता मराठा काय याचे राहिले? मग OBCत आले म्हणलो, मग आम्ही OBC, ते OBCच आहेत. कुणबी वंजाऱ्यामध्ये आहेत, कुणबी धनगरामध्ये आहेत, कुणबी माळ्यामध्ये आहेत, कुणबी चांभारामध्ये आहेत. हे प्रस्थापित लोक आहेत. तुम्हाला आजच नाही, 12 महिन्यापूर्वी पण सांगितलेलं आहे. तुमचं चॅनल होतं काय आहे ती, आणि आज पण पुन्हा मला बोलायला त्या गोष्टीवर लावू नका. यायचे तो काय आहे हे 12 महिन्यापूर्वी तुमच्या चॅनलवर सांगितलेलं. जर आपण गेलो तर कोकणातले मराठी आमचे नाही म्हणतात, विदर्भातले मराठी आमचे नाही म्हणतात, हां, आणि मग हे कसं काय आहे? आणि लोकांचे मुंडके मोडून स्वतःचे संसार करू नये, आमची एवढीच.
पण ते म्हणतात की आमच्या हक्काचं आहे, आमच्या लेकरा बाळासाठी आम्ही करतोय.
कोण आणि आम्हाला काय कुत्रे जन्मलेत काय? त्याला लेकरं बाळा जन्मले, आमच्या मागं कुत्रे जन्मलेत आमच्याला. हां, अरे दिलेलं आहे ना आमचं, आमचं दिलेलं आहे, आमचं घेऊ नका. <coughs> तुमच्या लेकरा बाळाकरता घ्या ना तुम्ही, स्वतंत्र नाही म्हणतोत का? आवता हाना कष्ट करा आणि एकर एकर चार चार 10 एकर कमान तुम्ही. आम्ही नाही म्हणतो का आमच्यामध्ये आम्ही एकर एकर खातो. आम्ही पहिलेच भिकारी आहे आणि आमच्याच भिकार चोटमध्ये घुसायला लागले, मग तुम्ही कोणते करोडपती? आता जात ही मराठा राहिली नाही, OBC जात जे हे झाले ना, हे काय OBC Kunbi अमकं तमकं. आता हे पहिलं काय म्हणायचं मराठा आणि OBC, हे काही नाही. आता सरसकट OBC झाले, आता मराठा काय याचे राहिले? मग OBCत आले म्हणलो, मराठा राहिलेत का मला सांगा? OBCत आले म्हणजे मराठा राहिले का? मग आम्ही OBC, ते OBCच आहेत.
ते म्हणतात मराठा आणि कुणबी एकच आहे, मराठा आणि कुणबी एकच आहे असं.
हो, हा, कुणबी मुस्लिममध्ये आहेत, कुणबी वंजाऱ्यामध्ये आहेत, कुणबी धनगरामध्ये आहेत, कुणबी माळ्यामध्ये आहेत, कुणबी चांभारामध्ये आहेत, कुणबी प्रत्येक जातीमध्ये कुणबी हे क्षेत्र वेगळं आहे आणि मराठा हे क्षेत्र वेगळं आहे. मी जरी अंगठे बाजार असेल तर मी आम्हाला कमीत कमी तुम्हा आम्हासारख्याचं ऐकून तरी थोडंफार कळतंय. <coughs> हे वेगळं आहे, कुणबी सगळ्याच याच्यात येत. मग आता ते बी आता हे होते का म्हणजे ते बी कुणबीच आहेत ना, मग त्यांना द्या ना तुम्ही, त्याला काय घ्या बाजूला सोडता? जे कुणबी आहे बाकीचे इतर समाजामध्ये ते तुमच्यात घ्या ना. हो बरं, आता सगळे सोयरे काहीतरी रक्ताचे काहीतरी झालेलं आहे, ते काहीतरी कळतं. आता मला काही एवढं कळा ना त्यातलं, पण सगळे सोयरे एक काहीतरी एखाद्या मुस्लिमची पोरगी त्याच्या घरात आहे किंवा त्याची पोरगी याच्या घरात, हे बी सोयरेच आहेत ना. अनेक प्रकारे लव्ह मॅरेज झालेले आहेत, अनेक प्रकारचे हे झालेले आहेत. तर मग याच्यावर हे सगळे सोयरे मानणार आहेत का तुम्ही? अहो हेच लोक जर आपण गेलो तर कोकणातले मराठी आमचे नाही म्हणतात, विदर्भातले मराठी आमचे नाही म्हणतात, हां, आणि मग हे कसं काय आहे? आता कसं काय त्याला धरायला लागले तुम्ही? म्हणजे ह्या चुकीचे कायद्यात जे कायद्याच्या दृष्टीने जे कायद्याला मिळेल त्यांनी नक्की घ्यावा, आम्ही नाही म्हणत नाही, सरकारने द्यावा. पण स्वतंत्र आणि लोकांचे मुंडके मोडून स्वतःचे संसार करू नये, आमची एवढीच विनंती. हां
आता मुंबईला मोर्चा काढला म्हणून हा GR काढला असं तुम्हाला वाटतं का?
हां, अहो मग मी तुम्हाला तेच सांगितलं ना, कुत्रं भोकला का फेकला तुकडा, कुत्रं भोकलं का फेकला तुकडा.
म्हणजे मुंबईला जे
आणि हे सरकार म्हणजे काय हे काही, अरे कुत्रं आता त्यो मुंबईला मोर्चा काढला, आता आम्ही उद्या काढू शकतो. असं नका समजू की बा एक आंदोलन चालू आहे OBCचे कुठं आणि मग लोकांचा प्रतिसाद. अरे बाबा, आमचे लोक एक सामान्य आहेत, कष्टकरू लोक आहेत. नको बाबा आज आपण निर्भळ गेलो तिथं गर्दी करून बसलो तर लेकरा बाळाला काय घालावं. हे प्रस्थापित लोक आहेत. तुम्हाला आजच नाही 12 महिन्यापूर्वी पण सांगितलेलं आहे, तुमचं चॅनल होतं काय आहे ती, आणि आज पण पुन्हा मला बोलायला त्या गोष्टीवर लावू नका. यायचे तो काय आहे हे 12 महिन्यापूर्वी तुमच्या चॅनलवर सांगितलेलं. तसं ह्या गोष्टी यायच्याकडं सगळे, आमच्याकडं कुठला काही नाही. म्हणून बाबासाहेबांनी संविधानिकमधून कायद्याच्या नियमाने आम्हाला गोरगरिबाला सगळ्याला ते काय 50% वाटप करून सगळ्या SC ST आणि OBC यायला सगळं व्यवस्थित लिखापडी करून दिलेलं आहे आणि आमच्या बापांनी दिलेलं आहे. आमच्या बापाचं जर तुम्ही खाता असतान तर तुमच्या गै करणार नाहीत, एवढं खरं आहे.